नमस्कार, Campuskatta dot कॉममध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातील बातम्या, घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांच्या अधिसभेच्या निवडणुका या रणधुमाळी जी आहे ती सुरू असून यामध्ये आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. आता राज्यभरात जे महाविकास आघाडी सरकार होतं त्याचाच जो प्रयोग आहे हा विद्यापीठातही होण्याची शक्यता या निमित्ताने वर्तवण्यात येत आहे. या याबाबत असे सूत्रांकडून आहे माहिती की सहा चार या फॉर्म्युल्यानुसार विद्यापीठामध्ये महाविकास आघाडी जी आहे ही उभे राहण्याची शक्यता दिसून येत आहे. यामध्ये सहा जागा राष्ट्रवादीकडे तर चार जागा शिवसेनेकडे, युवा सेनेकडे असणार असल्याचंही या निमित्ताने जाणवत आहे. तरी यामध्ये जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत पदवीधर मतदारसंघाचे सतीश चव्हाण यांची भेट युवा सेनेचे वरुण सरदेसाई यांनी काही दिवसांपूर्वी घेतली होती. त्यामुळे कुठेतरी एक पॅचअप बरोबरच महाविकास आघाडीचा प्रयोग उतरतो का याबाबतही जे आहे ही याचे वातावरण निर्मिती करत या पक्षाला काय फायदा होईल का, त्याचबरोबर उमेदवारांनाही काही फायदा होईल का, ही चाचपणी या निमित्ताने सुरू असून असंही दिसून येत आहे की राष्ट्रवादी फक्त सात जागाही लढवण्यावर इच्छुक असून बाकीच्या तीन जागा लढवण्याची इच्छा नाहीये. पण शिवसेनाही जेव्हा महायुती करणार तर एक बार्गेनिंग व्हॅल्यू ही बाळगून असून जवळपास चार जागांची डिमांड शिवसेने या दरम्यान करू शकण्याची शक्यता सूत्रांच्या वतीनं वर्तवण्यात येत आहे. तरी आता बघूयात की ही जे लढत आहे ही राज्यातील जे विविध विद्यापीठांमध्येही महाविकास आघाडीचा प्रयोग कसा सक्सेसफुल होतो का, नेमका याचा जे फलित आहे हे काय आपल्याला कळणार आहे. महाविकास आघाडी जर झाली तर यामध्ये उत्कर्ष पॅनल यांच्याबरोबर युवा सेनाही आहे व प वंचित बहुजन परिवर्तन जे पॅनल आहे यांचेही गडी शक्यता या मार सूत्रांच्या मार्फत वर्तवण्यात येत आहे. या जर तसं झाल्यास महाआघाडी विरुद्ध विद्यापीठ विकास मंच जे की स्वतंत्र लढत आहे आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांचं हे पुरस्कृत पॅनल आहे. तरी बघूया आगामी या आज संध्याकाळपर्यंत आपल्याला याचं चित्र जे आहे स्पष्ट होणारच आहे. तरी यामध्ये शिवसेनाचे जे युवा सेनेचे तुकाराम सराफ यांचं नाव प्रामुख्यानं सगळ्यांकडून घेण्यात येत आहे आणि त्यांना उमेदवारी मिळवण्यासाठी बरेच जणांचं जे आहे प्रयत्नही होत आहे असून पण त्यांची जी कार्याची जे पाहिलं तर या मागच्या दहा ते पंधरा वर्षापासून विद्यापीठातील विविध मुद्द्यांवर आक्रमकपणे त्यांनी जे आहे की मुद्दे लावून धरलेले आहेत. त्याचबरोबर विविध गटातटात न राहता त्यांनी सगळ्यांसोबत मिळून घेण्यात असल्याचं वातावरणही त्यांचं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीकडून जर महाविकास आघाडी झाली तर त्यांच्यासाठी सुद्धा जागा ज्या आहेत त्यांचं राखीव माफ करा खुल्या प्रवर्गातून अर्ज असून त्यांचाही समावेश महाविकास आघाडीच्या जे अर्ज आहे त्यात कन्फर्म मानण्याचे मानला जाणार आहे. तरी शिक्षण क्षेत्रातील इतर घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी सोशल मीडियावरच्या आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले आहे, त्यांनाही लाईक अँड फॉलो करण्यास विसरू नका. धन्यवाद.